कोकणात शैक्षणिक सहलीसाठी आलेल्या कोरेगाव तालुक्यातील भुसे शाळेच्या बसला म्हसळ्यात अपघात घडला. विशेष म्हणजे शाळेतील शिक्षकांनी मुलांना वाऱ्यावर सोडून रात्री पार्टी केली आणि पार्टी करून परत येत असताना त्यांच्या बसला अपघात झाला. तिलारी घाटामध्ये अवजड वाहनांना बंदी असताना देखील शासनाच्या आदेशाचे उल्लंघन करून अनेक अवजड वाहनांची वाहतूक सुरू असताना दिसून येते. त्यामुळे सातत्याने अवजड वाहने अडकून पडतात आणि वारंवार वाहतूक विस्कळीत होते. याकडे वाहतूक पोलिसांनी लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. खोपोलीमधील सहज सेवा फाउंडेशनने आपली नदी आपली जबाबदारी या उपक्रमात पाताळगंगा नदीच्या काठी दिवे लावून आणि रोषणाई करून पाताळगंगा नदीचे ऋण व्यक्त करण्याचा उपक्रम साजरा केला. या कार्यक्रमाला पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कल्याण पूर्वेकडील करपेवाडी परिसरातील एका मंदिराची दानपेटी फोडणाऱ्या चोरट्याला कोळशेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. हा संशयित आरोपी उत्तर प्रदेशमधील रहिवासी असून त्याच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जितेंद्र आव्हाड हे कोणत्या मतदारसंघामधून निवडून आले आहेत हे लक्षात घेतले तर ते हिंदू देवतांबद्दल का आक्षेपार्ह विधाने करतात हे लक्षात येईल, अशी खोचक प्रतिक्रिया खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केली. श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने मालवणमध्ये नागरिकांनी 22 जानेवारीला घरासमोर दिव्यांची रोषणाई करावी, मंदिरामध्ये दिव्यांची आरास करावी, देवळांमध्ये घंटानाद शंखनाद करावा आणि आरती करून प्रसादाचे वाटप करावे आणि आनंद साजरा करावा असे आवाहन श्रीराम भक्तांकडून करण्यात येत आहे. काँग्रेस नेते ॲडव्होकेट उमेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कुलाबा जीवनगौरव पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी इंडिया आघाडीची गरज का आहे याविषयी भाष्य केले. गोवा काँग्रेस प्रभारी म्हणून खासदार माणिकराव ठाकरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल गोवा काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. गोव्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी दिल्लीत जाऊन खासदार ठाकरे यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. मालवण तालुक्यातील त्रिंबक गावात दरवर्षी मार्गशीर्ष कृष्ण सप्तमी ते एकादशी या काळात वार्षिक डाळपसरी उत्सव साजरा होतो. यंदा या उत्सवाला प्रारंभ झाला असून विविध देवतांचे तरंग बाहेर पडले असून दर्शनासाठी आणि ओटी भरण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग आणि नामदार दीपक केसरकर मित्रमंडळाने आयोजित केलेल्या सावंतवाडी नववर्ष स्वागत कार्यक्रमात जांभळे दाम्पत्य ठरले बेस्ट कपल. या दाम्पत्याला सोन्याची नथ सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.